माझ्या बायकोचं एक स्वप्न होतं. स्वप्न होतं कलेक्टर होण्याचं. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतही तिने मोठं स्वप्न पाहिलं होतं, कारण ती शाळेत खूप हुशार होती. दहावी होताच आमचं लग्न ठरलं. पण लग्नाअगोदरच तिने माझ्याकडून एक भाबडं वचन घेतलं होतं. ती म्हणाली, मी शिकणार आहे. लग्न झाल्यावर तुम्ही मला शिकवणार का? मीही उत्साहाने हो म्हटलं. अगं नक्की शिक. तुझी स्वप्न तीच माझी स्वप्न आहेत. तू बिनधास्त शिक. पण खरं सांगायचं तर त्यावेळी मला शिक्षणाचं महत्त्व, त्याचा आयुष्यावर होणारा परिणाम याचं किंचितही भान नव्हतं. माझ्या याच अज्ञानामुळे मी तिच्या स्वप्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली आणि पाहता पाहता संसाराच्या जबाबदाऱ्या, पै-पाहुणे, मुलांचं संगोपन यात तिचा उमेदीचा काळ निघून गेला. एकदा का जीवनात गॅप पडला की शिक्षणाची ती तळमळ, ती जिद्द हळूच विसरून जाते. माझ्या बायकोच्या डोळ्यासमोर तिचं ते मोठं स्वप्न कायमचं विसरून गेले. मला खूप अपराधी वाटायचं की मी तिचा हात पकडून तिला शिकवलं नाही. माझ्या याच अपयशामुळे तिला शिकायचा विचार डोक्यातून काढून टाकावा लागला. माझ्यावर जेव्हा जबाबदाऱ्यांचा ताण वाढू लागला, तेव्हा तिने एक वेगळाच त्याग स्वीकारला. माझ्याकडे येऊन ती हळूच म्हणाली, मी शिवणक्लास करते, म्हणजे तुम्हाला थोडी मदत होईल. मी तिला कलेक्टर बनवू शकलो नाही, पण माझ्या अपयशावर पांघरूण घालण्यासाठी तिने स्वतःच्या स्वप्नांचा बळी देऊन संसाराला हातभार लावण्याचा जो निर्णय घेतला, त्यापुढे मी नतमस्तक झालो. मी विचार केला, माझ्यासाठी ती स्वतःचं स्वप्न तोडते आहे. या त्यागाची परतफेड मला करायलाच हवी. मी तिला धीर दिला आणि सांगितलं, तुझं स्वप्न अजूनही जिवंत आहे. दुसऱ्याच क्षणी मी धावपळ केली आणि कॉलेजचा 17 नंबरचा फॉर्म भरून तिच्या हातात दिला. माझ्या बायकोचं कलेक्टर होण्याचं शिक्षण पुन्हा सुरू झालं. सुरुवातीला तिच्यासमोर मोठं आव्हान होतं. एकाच वेळी संसाराची जबाबदारी, मुलांचा अभ्यास आणि कॉलेजचा अभ्यास. तिचा अभ्यास बघून माझ्या डोळ्यात पाणी यायचं. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा दिसायचा, पण तिची जिद्द मात्र कायम होती. त्या क्षणापासून मी संसाराची सगळी सूत्र माझ्या हातात घेतली. घरकामापासून ते मुलांचा अभ्यास घेण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट मी तिला पूर्ण मदत करायला लागलो. मला माहीत होतं, आता माझी साथच तिला तिचं स्वप्न पूर्ण करायला बळ देणार आहे.
तिने दिवस, महिने आणि वर्षं धावत गेली. अक्षरशः रात्रंदिवस एक केला. तिच्या अथक परिश्रमाला आणि आमच्या साथीला यश आलं. आणि हो, तिने ते पूर्ण करून दाखवलं. ती कलेक्टर झाली. ज्या दिवशी ती अधिकारी बनून माझ्यासमोर उभी राहिली, तो क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा अभिमानाचा क्षण होता. आज ती उच्च पदावर आहे. तिचा मान, तिचा रुबाब खूप मोठा आहे. पण आजही ती घरात पहिल्यासारखीच आहे. आजही ती प्रत्येक निर्णयात माझा सल्ला घेते आणि आजही ती मला नवऱ्याचाच मान देते. ती नेहमी म्हणते, माझं कर्तृत्व मोठं असेल, पण या कर्तृत्वामागे तुमच्या त्यागाची आणि साथीची जोड आहे. नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको आणि बायकोच्या स्वप्नांसाठी स्वतःची साथ देऊन त्यागाची जाणीव ठेवणारा नवरा, हे समीकरण छान जुळलं की संसार खऱ्या अर्थाने सुखाचा होतोच. कलेक्टर बायको आणि तिचा स्वाभिमानी नवरा, हीच आपल्या संसाराची ओळख आहे.